समोर बघतो खुटारीचा सोन्या आणि आज मथुर एकत्र आलेले आहे. दोन्ही बिनजोड गाजवलेले दोन्ही बैलांनी. हे बघा.
केवळ हरिग्राम केवळकरांचा शिवबाला विंजनच्या बदलाचे मात्र 200 रुपयाचं बक्षीस.
ते सोनं आहे बघा खुटारीचा आणि मथुर.
विठ्ठल रुक्माई प्रसन्न यांचा पिस्तूल आणि पिस्तूल. AK-47 बैलांचे मालक गायकरांच्या वाढदिवसानिमित्ताने बिंजोरची महत्वपूर्ण गाडी पडणारे आणि नंदादेवी प्रसन्न, एकविरा प्रसन्न, स्वर्गीय संतोष फडकेंच्या स्मरणार्थ वसना आनाची कार व एकविरा ग्रुप खोदिवली. हा ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस सूरज ड्रायव्हरसाठी तुम्हीच द्या. सूरज ड्रायव्हरला 500चं बक्षीस दिले आपण घ्या तुमच्याकडनं.
सोन्याची गाडी निघाली. सोन्या आणि मथुरे भरपूर दिवसातून.
MIDC घोट गाडी झोपा.
सर्व फॅन्स लोकांची आहे ना एक इच्छा होती, ते पूर्ण झालेले दिसतो आज.
खोला तिकडे पंचर दिले गाड्या सोडू नका.
बघा दादा पण आहेत. बघा मथुर आणि सोन्यावर प्रेम बघा.
बघा, जी मगा शरद झाली, सुनील शेठ भोईर गोजुलेकरांचा पक्षाच्या पलीकडे डावीनं पडला होता सच्चाबाई. आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड. धन्यवाद. ती शर्यत.